वाद, विवाद, न्यूज, जनतेचा आवाज राष्ट्रवादी काँग्रेसची पवार गट नवापुरात भव्य जाहीर सभा नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटतर्फे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव तसेच अकरा प्रभागातील उमेदवारांच्या समर्थनार्थ दिगंबर पाडवी क्रिकेट ग्राउंड नवापूर येथे आज भव्य जाहीर सभा उत्साहात पार पडली पक्षाचे नेते भरत गावित नरेंद्र नगराडे धनंजय गावित यांच्या सक्रिय सहकार्यामुळे या सभेचे आयोजन मोठ्या दिमाखात करण्यात आले आज सकाळी अकरा वाजता नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे आमदार सनाजी मलिक युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांचे भरतगावी त्यांच्या निवासस्थानी आगमन झाले यावेळी भरतगावी त्यांनी मान्यवरांचे स्वागत केले युवा उद्योगपती धनंजय गावित आणि विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे यांनी उपस्थित राहून स्वागत आयोजनात महत्वपूर्ण भूमिका निभावली ढोल ताशाच्या निनादात फटाक्याच्या आतिषबाजीत आणि संगीत यांच्या पारंपरिक ओवाळणीमुळे स्वागत सोहळ्याला विशेष आकर्षण प्राप्त झाले शहराध्यक्ष मनोहर नगराडे यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते यानंतर भरत गावित यांच्या निवासस्थानापासून भरतगावित नरेंद्र नगराडे धनंजय गावित आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली भव्य प्रचार रॅली सुरुवात झाली रॅली डॉ बाबासाहेब आंबेडकर रोड पोलीस स्टेशन रोड शास्त्रीनगर नारायणपूर रोड मार्गे दिगंबर पाडवी ग्राउंडपर्यंत उत्साहात पार पडली या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक महिला युवक व बालगोपाल सहभागी झाले उमेदवारांच्या समर्थनार्थ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला या ठिकाणी अंडरग्राऊंड गटारी व्हाव्यात चांगल्या प्रकारच्या लाईटची सुविधा मिळावी अनेक प्रकार चांगलं पाणी या ठिकाणी स्वच्छ मिळावं आणि अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या नागरी सुविधा या या ठिकाणी ग्रामस्थांना नागरिकांना मिळाव्या अशी सर्वसाधारणपणे सर्वांची अपेक्षा असते निवडणुका आपण लढवतो कशासाठी निवडणुकीमध्ये आपल्या काही अपेक्षा असतात आणि या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी हे नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांनी या ठिकाणी पूर्ण केली पाहिजे दुर्दैवानं तशा प्रकारचं काही या ठिकाणी झालेलं मला दिसत नाही मी तसा फार युवक काँग्रेसच्या कार्यकाळातून जुना कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आपले कैलासवासी माणिकदादा गावित हे नेहमी वाफीवरण या ठिकाणी दिल्लीला जाण्यासाठी बसायचे केंद्रीय गृहमंत्री असताना मी त्यांच्याबरोबर अनेक वेळा रेल्वेने या ठिकाणी प्रवास केलेला आहे अत्यंत साधा माणूस सर्वांना बरोबर घेऊन जाणारा माणूस आणि सर्वांची जिवाळ्याने वागणारा माणूस म्हणून त्यांची प्रतिमा संपूर्ण देशभर होती सुमारे दहा वेळा लो, लोक लोकसभेला निवडून जाणं ही काय साधी गोष्ट नाही आणि म्हणून सा सामान्य माणसाशी निगडीत राहण्याची त्यांची जी किमया आहे तीच किमया भरतभाऊने या ठिकाणी स्वीकारलेली आहे आणि सर्वांच्या जवळ जाऊन या ठिकाणी हाडाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी त्यांचं नाव रूपाला या ठिकाणी आलेलं आहे नगराणींनी त्यांना पाठराखण केलेली आहे मला खात्री आहे आणि विश्वास आहे की दोघं जर एकत्र आले तर मला असं वाटतं की या नगरपालिकेमध्ये बदल निश्चित करणारे आहे चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे मी आपल्याला सांगू इच्छितो अधिक आपलं बोलणार नाही पण मी आपल्याला सांगू इच्छितो आपण सर्वजण या नगरपालिकेकडे एकदा उघड्या डोळ्याने बघा आणि एक वर्षाने पुन्हा माझ्याकडे या मीच पालकमंत्री आहे मीच राज्याला मंत्री आहे एक वर्षानंतर या नगरपालिकेमध्ये बदल झाला नाही तर विधानसभेला प्रचाराला मी पुन्हा येणार नाही कुठून पैसे आणेल काय पैसे आणेल त्याची चिंता करू नका त्यावर मी जास्त भाष्य करणार नाही आचारसंहिता आहे त्या बाबतीत आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही परंतु मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारांचा पठ्ठा एवढा लक्षात ठेवा कमिटेड पॉलिटिशियन म्हणून दादांची संपूर्ण देशभर ओळख आहे एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करणं हा दादांचा स्वभाव आहे आणि सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून दिवसभर रात्री दहा वाजेपर्यंत फक्त आणि फक्त जनतेचे प्रश्न सोडवणं एवढंच एक काम दादा सातत्याने करत असतात खरं म्हणजे कालची गोष्ट मला काल या ठिकाणी सभेला यायचं होत परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान या ठिकाणी वाचन या ठिकाणी करणं काल कालच्या दिवशी आवश्यक होतं सव्वीस तारीख सव्वीस नोव्हेंबर असल्यामुळे आणि दादांना त्या ठिकाणी जमत नव्हतं आणि म्हणून दादांनी मला लेखी आदेश काढला की आपण संविधान वाचनासाठी सकाळी साडेदहा वाजता मुंबईला या ठिकाणी आपण जावं

वादा किस चीज का है वो भी गौर से सुनिए 2024 में विधानसभा चुनाव के पहले मैंने मेरे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा पवार अपने महाराष्ट्र स्टेट के उप मुख्यमंत्री अजित दादा पवार जिनको मैं सिर्फ दादा बोलती हूँ दादा से एक ही लाइन पूछा कि दादा आपने मेरे लिए बहुत कुछ किया है मेरे अब्बा के कठिन समय में मतदार संघ में जब जब जरूरत थी आपकी आपने ये साबित किया कि आप नेता के नेता नहीं है लेकिन लोगों के नेता है लेकिन मुझे बताइए मैं किस आश्वासन से आगे बढ़ू और घड़ी का बटन चूज करके उस चिन्ह पे निवर्ण तो उनका एक ही स्टेटमेंट था कि मैं अपनी विचारधारा वो विचारधारा शिव शाहू फुले अंबेडकर की उस विचारधारा की बात हम जब करते हैं तो उसका मायने क्या होता है उसका मायने ये होता है कि कोई भी जात का कोई भी धर्म का कोई भी भाषा कोई भी प्रांत से आया हुआ हर एक व्यक्ति हमारे लिए समान है और उनके साथ कोई भी तरीके का भेदभाव नहीं होगा सिर्फ ये एक लाइन थी और मैंने घड़ी का बटन चुना घड़ी निशानी चुनी लेकिन बहुत सारे लोग हमारे पास आए क्या आप महायुति सरकार में हैं महायुति की तरफ से इलेक्शन लड़ रहे हैं तो हम आपका साथ नहीं दे पाएंगे जो गया तो गया लेकिन आज वो सभी लोग हमारे साथ है क्योंकि वो जानते हैं अगर काम करने वाला कोई है तो वो सिर्फ घड़ी वाला है रिपोर्ट संपादक दर्शन नवा